नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल सोनाली रेसिपीजमध्ये. तर आजची खास रेसिपी आहे एकदम टेस्टी आणि क्रिस्पी व्हेज सिक्स्टी फाय म्हणजेच फ्लॉवर सिक्स्टी फाय. खूपच सोपी रेसिपी आहे आणि झटपटीत तयार होणारी. चला तर मग रेसिपी पाहूया. फ्लॉवर सिक्स्टी फाय बनवण्यासाठी इथे आपण पाव किलो फ्लावर घेतली आहे व तिचे मध्यम आकाराचे तुकडे करून घ्यायचे आहे. सर्व फ्लावरचे तुकडे झाल्यानंतर एकदा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे व उकळत्या पाण्यामध्ये साधारणतः चार ते पाच मिनिटासाठी झाकून ठेवायचं आहे. चार ते पाच मिनिटानंतर फ्लावर अर्धी शिजलेली असेल. फ्लॉवर सिक्स्टी फायचा मसाला तयार करूया. तर त्यासाठी एका बाउलमध्ये मी एक चमचा लाल तिखट घेतली आहे, एक छोटा चमचा हळद घ्यायची आहे, एक चमचा धनेपूड घ्यायची आहे व एक छोटा चमचा गरम मसाला घेतला आहे, एक चमचा मीठ घ्यायचा आहे, एक चमचा टोमॅटो केचप घेतला आहे, त्याचबरोबर एक चमचा लसूण अद्रकची पेस्ट घेतली आहे व एक चमचा विनेगर घ्यायचा आहे, एक चमचा सोया सॉस घ्यायचा आहे. एक बारीक कट केलेली हिरवी मिरची त्यामध्ये टाकून सर्व मसाला एकत्रित मिक्स करून घ्यायचा आहे. सर्व मसाला मिक्स झाल्यानंतर त्यामध्ये एक चमचा कॉर्नफ्लॉवर व दोन चमचे मैदा घ्यायचा आहे. थोडंसं पाणी टाकून पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने क्रिस्पी सिक्स्टी फायचा मसाला तयार झाला आहे. तुम्ही या मसाल्यापासून चिकन सिक्स्टी फाय किंवा पनीर सिक्स्टी फाय ही रेसिपीसुद्धा बनवू शकता. तर अशा पद्धतीने मसाल्यामध्ये बॉईल केलेली फ्लावर डीप करायची आहे. संपूर्ण बाजूने फ्लावरला मसाला लावून झाल्यानंतर ती फ्राय करून घ्यायची आहे. तर दुसऱ्या बाजूला मी तेल तापवत ठेवलं होतं. तेल तापल्यानंतर गॅसचा फ्लेम हा मध्यम आचेवर ठेवून सर्व फ्लॉवर सिक्स्टी फाय मी फ्राय करून घेते. फ्राय करण्यासाठी साधारणतः फक्त एक किंवा दोन मिनिटे लागतात. तर अशा पद्धतीने सर्व फ्लॉवर सिक्स्टी फाय फ्राय करून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने सर्व फ्लॉवर सिक्स्टी फाय तयार झाले आहे. त्यातील एक्स्ट्राचं तेल असेल तर ते काढून घ्यायचं आहे. तर तयार झाली आहे आजची खास रेसिपी फ्लॉवर सिक्स्टी फाय. Crispy आणि कुरकुरीत, खूपच टेस्टी आहे. ही रेसिपी तुम्ही नक्कीच ट्राय करून बघा. या रेसिपीसाठी लागणारे संपूर्ण साहित्य व कृती मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहे, तुम्ही तिथे जाऊन चेक करू शकता.
जर का तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यामुळे काय होईल, जेव्हा केव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येईल. आणि पुन्हा भेटूया अशीच एक रेसिपी घेऊन.